नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे शेखर शेठच्या घरून. आपण मुंबईला चाललो होतो, जाता जाता त्यांची भेट झाली. तर किती म्हशी आता काय डिटेल्स आहे त्यांना विचारू आपण. शेखर शेठ, आपला एकदा पत्ता पूर्ण सांगा, नवीन जे सबस्क्रायबर जोडले त्यांच्यासाठी.
गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
या ठिकाणी यांचा फार्म आहे मित्रांनो. म्हशी दाखवा एक नंबरची. किती म्हशी आता सगळ्या गाभण आहेत ना?
पूर्ण गाभण आहे, 12 म्हशी.
सगळ्या गाभण म्हशी असतात मित्रांनो त्यांच्याकडे विक्रीसाठी. एक एक करून सगळ्या म्हशीची डिटेल्स घेऊ. आत्ता सध्या तर त्यांच्याकडे विक्रीसाठी काही नाही, पण एक गाभण म्हशी कशा घेतल्या पाहिजेत, गाभण म्हशी कशा सांभाळल्या पाहिजेत यासाठी मला बऱ्याच तरुणांचे फोन येत असतात, SMS येत असतात, तर त्यांच्यासाठी माहिती देत आहोत आपण मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेखरच्या हिची डिटेल्स सांगा म्हशीची, एक नंबरची.
ही म्हैस 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची गाभण आहे. हां, आणि दुधाची क्षमता वगैरे पाठीमागच्या वेताची हिची 20 ते 22 लिटरची म्हैस, एकदम ब्रॉड साईडची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
20 ते 22 लिटर आहे.
सड वगैरे दाखवा, नसा वगैरे म्हशीच्या पायांवर वगैरे नसा आहे कसा साईजवर म्हैस पूर्ण कव्हर करा. खूप मोठ्या साईजची म्हैस आहे मित्रांनो. मुर्रामध्ये मी तर स्वतः पहिल्यांदाच एवढी मोठी म्हैस बघितली. खूप ब्रॉड म्हैस आहे एकदम. साईज बघा, फुल हाईटच्या साईजनी सड वगैरे पण दाखवा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात. आणि ह्यांचा पर्पज असतो मित्रांनो, गाभण म्हशी आणतात आणि वेळा झाल्यावर सगळ्याच म्हशी विकतात. फक्त गाभण म्हशी कशा सांभाळायच्या आणि गाभण म्हशी कशा खरेदी करायच्या यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे नवीन तरुणांना, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. गाभणमध्ये निवड करताना चांगल्या क्वालिटीची तुम्ही निवड करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये विकायच्या टायमाला कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होणार नाही आहे. साडांची साईज बघा, अंगांची साईज बघा, सगळ्या गोष्टी, कुठल्याही म्हशीत बात बट्टा किंवा काही नाही आहे. अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 2 नंबरची म्हशीची डिटेल सांगा शेखर शेठ.
1 महिना 10 दिवस टाईम येईल.
1 महिना 10 दिवस टाईम आहे म्हशीला व्यायला.
हां,
1 महिना 10 दिवस टाईम आहे मित्रांनो. ही पण पाठीमागच्या वेताला मी म्हैस बघितली होती. कासाची साईज वगैरे अतिशय सुंदर करते. चांदरी म्हैस आहे, टीका आहे डोक्याला, सड वगैरे बघू शकता. आणि कासातलं अंतर पण एकदम टॉपचं असतं तिच्या. आत्ता म्हैस ड्राय आहे, पण अंतर तरी बी आत्ता सुद्धा चांगलं अंतर आहे. आणि ती खूपच मोठी म्हैस आहे. ही सुद्धा तिची मोठी म्हैस आहे मित्रांनो. म्हैस कोणतीच बारीक साईजची कधीच खरेदी करीत नाही ते. तिची दुधाची क्षमता किती शेखर चांदरीची?
16 प्लस आहे.
16 लिटर प्लस दुधाची क्षमता आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चेहरा वगैरे लांबी, हरियाणाचीच म्हैस आहे मित्रांनो. आणि हरियाणामध्ये कधी कधी पंजाबचं पण ब्रीड थोडं मिक्स आहे, त्याच्यामुळे चांदरी नीली रावी मिक्स असू शकते, पण म्हैस एकदम टॉपची आहे, दुधाची आहे. चेहरा वगैरे शिंगांची साईज बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर क्वालिटीची आहे. तर मित्रांनो, म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्हाला बऱ्याच फोन येतात, गाभण म्हशीची निवड कशी करायची, काय पद्धत आहे निवड करण्याची, ते त्याच्यासाठी 3 नंबरची म्हशी डिटेल काय शेखर शेठ?
3 नंबर म्हशीला 1.5 महिना टायमिंग आहे.
हिला 1.5 महिना टाईम आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शेपटाची साईज वगैरे अतिशय व्यवस्थित आहे. म्हणजे हिला 8.5 महिने झाले, 8.5 महिन्याची प्रेग्नंट आहे.
हो, 8.5 8.5 प्लस आहे.
हां, 8.5 प्लस आहे. पुठ्ठा वगैरे पण तो पण दाखवा पाठीमागून, सगळी म्हशी व्यवस्थित कव्हर करून. हट, 8.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकता. हट! खरेदी करताना अशा म्हशी खरेदी करा मित्रांनो, जेणेकरून 2-3 वेळ तर तुम्हाला म्हशी सांभाळायला लागतील. सांभाळल्या तरी काही टेन्शन नाही आहे, चांगल्या क्वालिटीच्या. आणि गाभण म्हशीची निवड सगळ्यात उत्तम आहे. बघा अंगाची साईज वगैरे, कुठल्या म्हशीचा अंगाला टाके नाही किंवा अंगाचा प्रॉब्लेम नाही. गाभणमध्ये बरेच शेतकरी बंधूंना हेच प्रॉब्लेम येतात की म्हशी घेतल्यानंतर परत त्यांच्या अंग वगैरे येऊ शकतं, परत त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळं निवड कशी आहे बघा. 4 नंबरची म्हशी व्हिडिओमधली, हट.
8 महिन्याची गाभण आहे.
8 महिन्याची गाभण, एकदम ब्लॅकनेस बघा म्हशीचा, तब्येत पण एकदम व्यवस्थित आहे, पातळ चमडीची म्हैस आहे, कासाची साईज, झोळी वगैरे अतिशय सुंदर क्वालिटीची म्हैस आहे ही पण. मित्रांनो ही निवड लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्ही म्हशी कुठेही खरेदी करायला गेले ना तर पाठीमागं कासाची साईज दाखवा. ही झोळी बघा कशी कास करत असेल म्हशी, झोळीवरून तुम्हाला अंदाज येतो आहे. आता ड्राय म्हैस आहे, हिला किती महिने झालेत?
8 महिने पूर्ण आहे.
हिला 8 महिन्याची गाभण आहे, पूर्ण 8 महिने आहेत मित्रांनो. 8 महिन्याची गाभण आहे, पण म्हशीची तयारी कशी आहे, सांभाळ कसा आहे ते पण बघू शकता. ही वेळेला आहे का शेखर शेठ?
हा, एक महिनाभर टायमिंग गेला.
9 महिन्याची गाभण आहे रेडी, 9 महिन्याची गाभण आहे.
9 महिने गाभण आहे. पहिला पारडी.
ही बी विकायची का आपल्याला?
नाही नाही, विकायचं नाही.
विकायची नाही ना? विकायचा सध्या पर्पज नाही मित्रांनो त्यांच्यासाठी. बघू शकता आता कच्ची आहे थोडी, अजून 1 महिन्याची, एकदम शांत स्वभावाची. पाय हटवा जरा पलीकडे तिचा. हां सर, बस बस. हे बघा सडातलं अंतर वगैरे व्यवस्थित आहे, कास चांगली सोडा लागली, एकदम व्यवस्थित आहे. शिंग थोडं एक वाकडं आहे, मेंढी टाईप पण हलतंय ना.
खालचं सिंग हालतं तिथं. हां, क्रॉसमध्ये.
हां मेंढीचे जे क्रॉसमध्ये आहे थोडी, पण एकदम व्यवस्थित क्वालिटीची म्हैस आहे. ही पहिल्यावरच आहे ना, ही पहिल्या होत्यातली.
हा, हे पहिला रोई.
हिची काय डिटेल्स आहे?
ही म्हैस 2 महिने लागवड.
हा, 6 नंबरची म्हैस आहे, 2 महिन्याची लागवड आहे, म्हणजे गाभ आहे. बघू शकता म्हशी. हिचे कसे डाग वगैरे कशामुळे झाले ते?
ही मच्छर चावलं तिला.
मच्छर बघा शेतकरी बंधूंनो, ह्या म्हशीला मच्छर चावले म्हणून थोडंफार डाग आले, ते तुम्ही सुद्धा शिकू शकता. तुमच्या फार्ममध्ये माश्या वगैरे अशा चावल्या नाही पाहिजेत, त्याच्यामुळे माश्या बघा काय काय माश्या एवढ्या खतरनाक असतात आणि काय काय म्हशी चमडी एकदम सेन्सिटिव्ह आहे ना, त्याच्यामुळे असं झालं आहे सेन्सिटिव्ह.
दुसऱ्या वेळचीच पारडी, दुसऱ्या वेतालाच आहे.
हां दुसऱ्या त्याला हिची काय मिल्क 14 लिटर, 14 लिटरची क्षमता आहे मित्रांनो.
14 लिटर दूध दिले पहिल्या वेताला. हो.
एकदम तब्येत वगैरे अतिशय सुंदर क्वालिटीची आहे मित्रांनो. म्हशी खरेदी करताना हे सगळ्या गोष्टी बघा, पुट्टा बघा म्हशीचा, सगळ्या सिंगल हट्टीच्या, तब्येत व्यवस्थित, कुठेही बादबट्टा नाही पायात वगैरे, एकदम सुंदर क्वालिटीची म्हैस आहे. ही समोरची काय डिटेल्स आहेत, समोरची म्हैस दाखवा.
ही 4.5 महिन्याची गाभण आहे.
4.5 महिन्याची प्रेग्नंट आहे. 7 नंबरची म्हैस आहे, बरोबर. 7 नंबरची म्हैस आहे मित्रांनो व्हिडिओमधली. ही पण एकदम टॉपची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. खरेदी कशी करतात काय माहिती नाही, पण म्हशी एकदम उत्तम क्वालिटीच्या खरेदी आहेत मित्रांच्या. तर चेहरा वगैरे बघा म्हशीचा, पुट्टा वगैरे पूर्ण सिंगल हड्डी आणि पुठ्ठ्याची साईज दाखवा, एकदम समपुट्टा आहे बघा. हा पुठ्ठ्याची साईज बघा, ज्या म्हशी पुट्ट्याला डबल हड्डीची नाही, सिंगल हड्डीची, पूर्ण जेड ब्लॅक आहे.
एकही डबल हड्डीची म्हैस नाही, सिंगल हड्डी.
शेपटाची साईज वगैरे, सडातलं अंतर वगैरे सगळी व्यवस्थित क्वालिटीची म्हैस आहे. शेतकरी बंधूंनो, हे पर्पज तुम्ही ध्यानात ठेवा, परत विक्रीसाठी तुम्हाला चांगले पैसे आले पाहिजेत, ह्या पर्पजनी म्हशी खरेदी करतात.
हट.
ही 8 नंबर ना,
8 नंबर म्हैस 6 महिने गाभण आहे.
8 नंबरची म्हैस ही अतिशय सुंदर क्वालिटीची, तिसऱ्या हाताला प्रेग्नंट आहे.
दुसऱ्या त्याला गाभण आहे. हां.
चेहरा वगैरे कव्हर करा, एकदम टॉप क्वालिटीचा चेहरा आहे मित्रांनो रेडीचा. बघू शकता जे टॉपचे शिंग मानले जातात ते शिंग आहेत रेडीचे. अतिशय सुंदर चेहरा वगैरे, खालचं सिस्टम पण दाखवा. सडांची साईज वगैरे एकदम व्यवस्थित आहे. चमडी पण पातळ आहे. पाठीमागून पण दाखवा, मांडी घालून तब्येत फुल आहे.
मांडी घालून बसतोय ना, असं तब्येत आहे. हां.
पाठीमागची साईज दाखवा, पुठ्ठ्याची साईज दाखवा, काय साईज आहे म्हशीची, एकदम टॉप क्वालिटीचा पुठ्ठा आहे. थोडं पाठीमागून पण हे पण दाखवा. हे मित्रांनो 1-1.5 फुटाचं अंतर आहे, असं चौडा पुठ्ठा आहे. दूध चांगलं काढतात म्हशी त्या. हिची किती क्षमता आहे कशा दुधाची?
हे 14 प्लस दूध दे. एकच वेळ झालं, दुसऱ्या त्याला गाभण आहे.
14-15 लिटरची. दुसऱ्या हाताला गाभण आहे, पहिल्याच्या हातात होती दुसऱ्याला गाभण आहे. एकदम कवळं लगेच कळती, लांबी वगैरे एकदम सुंदर आहे.
ही म्हैस ही बी 6 महिने गाभण, 2 दिवसाचा फरक आहे म्हशी दोन्हीत.
9 नंबर आहे का?
हां.
9 नंबर ही पण 6 महिन्याची गाभण आहे. बघू शकता शेपटाची साईज, शिंग वगैरे एकदम कवळी. ही पण दुसऱ्या हातातच गाभण आहे ना आता, 6 महिन्याची प्रेग्नंट आहे मित्र.
दुसऱ्या तर गाभण आहे.
बघू शकता सड वगैरे अतिशय सुंदर आहे. सड वगैरे, सडांची साईज पण टॉपची आहे. शेपटाची साईज पूर्ण जेड ब्लॅक आहे, बघू शकता तुम्ही. सारखं बाजूला.
दुसऱ्याच वेताला ही बी गाभण आहे. पहिल्या वेताला त्यांनी 14 लिटर दूध दिलेले आहे.
दुसऱ्या त्याला 14-15 लिटरची म्हैस आहे मित्र, बघू शकता. नवीन माणसं कॅमेरा वगैरे असल्यामुळे थोडी घाबरतात, पण इथं बस, इथं पुढची साईज दाखवा, सडातलं अंतर बघा मित्रांनो. पूर्ण सगळ्यांचे मिरची सड आहेत, सगळ्यांचे व्यवस्थित सड आहेत, कुठेही काही वाकडं तिकडं नाही आहे. निवड अतिशय टॉपची आहे. पनवेलला जात होतो मित्रा, म्हणून शेखर शेठच्या भेट घ्यायला आला होतो, तर त्यांच्या फार्मचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला हे पण व्हिडिओमध्ये वेळोवेळी सांगत जा. म्हशी आवडल्या असतील तर आपल्या 10 नंबर, तर आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे करा.
ही 10 महिन्याची आपली 10 नंबर म्हैस आहे.
बघू शकता क्वालिटी बघा मित्रांनो, फक्त तुम्हाला गाभणमध्ये खरेदी करायला क्वालिटी हिला म्हणतात क्वालिटी.
2 महिन्याची गाभण आहे. हां. अजून चेक पास नाही झालेली.
चेक पास नाही. चेहरा वगैरे दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोस्ट इम्पॉर्टंट म्हशीचा पुट्टा बघा, सिंगल हड्डी बघा, तुफान म्हैस आहे एकदम. खालची साईज, वरची शिंगांची साईज, चेहरा, पुट्टा एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस मानली जाते मित्रांनो.
हां.
चमडी पण दाखवा, हे बघा एकदम कागद आहे, कागद चमडीची म्हैस आहे. डोळे वगैरे कासाच्या मागचे बघा आणि सड बघा, एकदम मिरची सडाची प्रॉपर क्वालिटीची म्हैस आहे. हट हट हट, प्रॉपर क्वालिटी आहे मित्रांनो म्हशीला. सर सर 4 लिटर दूध आहे का?
म्हशीला 4 लिटर दूध आहे आता सध्या. हां, एक टाइम.
इथून इकडून दाखवा, ही पुढची सडांची साईज दाखवा. ह्याला म्हणतात क्वालिटी मित्रांनो. आणि खरेदी एकदम सुंदर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो ही पण. चार ही किती 10 नंबरची का?
हो, दान.
10 नंबरची म्हैस आहे मित्रांनो व्हिडिओमधली. आणि ही 11 नंबरची, हिचे काय डिटेल्स आहे करशात?
ही 1.5 महिन्याची लावलेली आहे. 5 लिटर दूध आहे हिला.
दीड महिन्याची लावलेली आहे, चेक पास नाही अजून, पण क्वालिटी दाखवा.
नाही.
चेहरा इकडे करा जरा मुटकं, हे बघू शकता शिंग, अतिशय सुंदर क्वालिटीचे शिंग आहेत मित्रांनो हिचे पण. आणि तिची तयारी पण बघा, तयारी पण एक नंबरची तयारी आहे. पुठ्ठा दाखवा, पुठ्ठा.
चल.
खालची झोळी वगैरे, पिशवीची साईज बघा सगळ्या म्हशींची. म्हशी निवडताना ह्या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात मित्रांनो. कुठेही म्हशी कुठेही बी खरेदी करा महाराष्ट्रात, कोणत्या व्यापाऱ्याकडे, शेतकऱ्याकडे, पण क्वालिटीला तोड करू नका, क्वालिटीमध्ये तडजोड करू नका मित्रांनो. ह्या म्हशी काय रुपयाच्या, तर तुम्ही कुठल्या डेअरी फार्म म्हशी खरेदी करतात तर ह्या क्वालिटीला भर द्या मित्रांनो. पुठ्ठ्याची साईज, चेहरा वगैरे, चेहरा शिंग वगैरे दाखवा, चेहरा वगैरे शिंग बघा, अतिशय सुंदर क्वालिटी.
शिंगाचे एक नंबर क्वालिटी शिंग. एक सकट म्हैस गुजरात नाही.
नाही नाही, गुजरात नाही, कुणी सांगा मित्र. हे बघा पुठ्ठा दाखवा, कुणीही सांगेल शेखर शेठ गुजरातची म्हैस कुठलीच नाही. गुजरातची म्हैस एक सेकंदात लक्षात येते, जेणेकरून आपल्याला हे पुठ्ठा दाखवा. हे बघा एकदम रेशम चमडी आहे, एकदम सॉफ्ट चमडी, पाठीमागची साईज बघा. ही दूध लाईनच्याच म्हशी निवडलेल्या आहेत मित्रांनो त्यांनी सगळ्या, जेणेकरून चांगलं दूध दिलं पाहिजे, चांगली क्वालिटी दिसली पाहिजे. ही हटवा चांदरी किती, 11 नंबर आहे काय, 12?
12 नंबर हट.
ही 11 नंबर, ही 12 नंबर चांदरी. हिची काय डिटेल्स आहे शेखर शेठ?
तिला आता 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे, खाली टोनगा आहे, 3 महिने गाभण, खाली टोनगा आहे मित्रांनो.
खाली बच्चा आहे, टोनगा आहे, 3 महिने गाभण आहे.
चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, पंजाब पाकिस्तान बॉर्डर लाईनची म्हैस आहे, एकदम त्या बॉर्डर लाईनहून आलेली आहे. ही आपल्याच फार्मवरून म्हैस आलेली मित्रांनो, बघू शकता अतिशय कासाची साईज वगैरे.
ही आपण Jai malhar dairy farm खरेदी केलेली आहे. हां, 8 लिटर दूध दिलेलं आहे इथं तिथं.
18 लिटरची पूर्ण कॅपॅसिटी रेडीची आणि साईज वगैरे आणि पिळायची धार वगैरे अतिशय सुंदर आहे, लय स्ट्रॉंग आहे धार, फुल खात्रीची म्हैस आहे मित्रांनो.
हां, दार स्ट्रॉंग आहे एकदम. 11ची फॅट आहे म्हशीला.
हां, 11ची फॅट आणि ही पूर्ण पाकिस्तानचंच ब्लड आहे मित्रांनो, पाकिस्तान बॉर्डर आणि पाकिस्तान आणि पंजाब तिथून खरेदी केलेली म्हैस आहे. आता म्हशीची ड्रायमध्ये पोझिशन लक्षात येत नाही, पण ज्यावेळेस म्हैस व्यायला होईल त्यावेळेस नक्की या म्हशीचा व्हिडिओ कव्हर करू आपण, दाखवू म्हशीची क्वालिटी. मला एकदा सोडून सुद्धा दाखवतो काय क्वालिटी येते, म्हशी कशा खरेदी करायच्या आहे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो.
हा ना.
सगळ्या म्हशींचा रिव्ह्यू दाखवतो तुम्हाला तो. परत चालत्यात कशा काय कशा. हा छोटा मालक आहे, सोडा बरं. तर ही म्हैससुद्धा सोडून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून माझ्या तर नजरेत सगळ्यात मोठी म्हैस आहे, एकदम बिग साईजची म्हैस आहे. घे म्हशी साईज बघा मित्रांनो, काय साईज आहे. थांबा थांबा, उभा करा, उभा करा जागेवर.
बघा मित्रांनो, साईज कशी आहे तिची, बिग साईज आणि एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे. हत्तीसुद्धा फेल आहे मित्रांनो म्हशीसमोर. तिथं गुतवा टाकलेला, गुतवा म्हैस थोडी गुतवा, एक मिनिट गुतवा फक्त, हां गुतवा. बघा आता पूर्ण म्हैसचाच रिव्ह्यू दाखवतोय तुम्हाला मित्रांनो. एकदम बिग साईज, चेहरा वगैरे क्वालिटी बघा कशी आहे ती, चेहरा वगैरे बघा. शेखर, हिला किती महिने झालेले आहेत? 6 महिने.
6 महिने गाभण, 7वा महिना लागलेला आहे आता.
6 महिने पूर्ण आहेत मित्रांनो. हां, ज्यावेळेस म्हैस व्यायला होईल त्यावेळेस सुद्धा आपण नक्की हिचा व्हिडिओ कव्हर करू. 20+ रेकॉर्ड आहे आणि म्हशीची पूर्ण बिग साईज आहे मित्रांनो. ही म्हैस, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल प्रामाणिकपणे तर व्हिडिओला लाईक करा. शक्यतो आपल्याला परत परत अशी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं. श्रीमंत शेठ उभा राहा जरा. 3 दिवसापासून श्रीमंत शेठ आपल्याबरोबरच येतं. काय वाटलंय श्रीमंत शेठ म्हैस बघून तुम्हाला, प्रामाणिकपणे सांगा.
नाही नाही, आत्तापर्यंत मी बघितलं तर आत्तापर्यंत एवढ्या हाईटची म्हस आणि ब्रॉड मुर्रामध्ये मला अजूनपर्यंत बघायला नाही भेटली, फर्स्ट टाईमच.
मुरामध्ये? हां हां, कारण मी सुद्धा नाही बघितली मुरामध्ये, खूप मोठी म्हैस आहे.
आणि एकदम स्ट्रॉंग आहे. आता ही लेंथ बघा ना तुम्ही, हाईट काय आहे.
हां, हाईट पूर्ण तुमच्या साईजची, थोडीच कमी, पूर्ण साईजची म्हैस आहे मित्रांनो.
हा
तर शेतकरी बंधूंना काय सांगू शकता श्रीमंत शेठ, मुर्रा म्हशीची निवड वगैरे तुम्ही आता 4-5 दिवस झालं माझ्याबरोबर फिरताय, काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही, मुर्रामध्ये तिची कासेची निवड, पुन्हा स्किनची आणि ब्रॉड साईजमध्ये हे लय महत्त्वाचं आहे.
हां,
आणि तिचा चेहरा मोरा एक, हा हे लय महत्त्वाचं.
त्या चेहरा बिरा एकदम व्यवस्थित असला पाहिजे आणि हँडल करायला त्याला सगळ्यात सोपी म्हैस आहे एकदम. सगळ्या म्हशी व्यवस्थित शांत म्हशी असतात.
आणि शांत म्हस आहे अनेक.
आता बाहेर सोडले म्हणून थोडी हालचाल करत असतात म्हशी,
नाही नाही, शांतच असतात, इतर म्हशींपेक्षा तरी शांतच आहेत.
शांत असतात.
नाही, खरंच ब्रॉड आहे एकदम.
मग एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. घ्या शेखर शेठ आत घ्या. तर बघू शकता म्हशीचा पूर्ण रिव्ह्यू तुम्हाला एक दाखवला. कोब्यावरून बाहेर सोडल्यामुळे थोडं पायाला खडे रुततात तिच्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.